प्रत्येकालाच कवटाळायचा असतो आपापला स्वतंत्र चंद्र दोन्ही हातात. ते न जमल्यास निदान वेचायचं असतं चिमूटभर चांदणं, जे ठेवायचं असतं एखाद्या डबीत जपून आणि दाखवायचं असतं म्हातारपणी पोराबाळांना एक अपूर्वाईची चीज म्हणून. कित्येक चंद्र निघून जातात, चांदण्यांचेही होते राख. डबीत जपून ठेवलेलं चांदणंही काळवंडतं कालांतराने, ठेवणीतल्या पैठणीच्या जरीकाठाप्रमाणे. तेव्हा उमगतं आपल्या पायाखालीच असतं आपलं चांदणं आणि आपल्या पापणीत थरथरत असतो आपापला स्वतंत्र चंद्र आणि आपल्या पापणीत थरथरत असतो आपापला स्वतंत्र चंद्र. कवयित्री शांता शेळके.